सासन बुद्रुक येथील तरुण करणार आमरण उपोषण. 2007 ते 2014चा नमुना 8 खोडताड करून सरकारी रस्ता खातेदाराच्या नावानं लावणाऱ्या ग्राम सचिवावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सासन बुद्रुकला 14 ऑक्टोबर रोजी तक्रार देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळं 26 डिसेंबरपासून आज 5 वाजल्यापासून ग्रामपंचायत कार्यालय सासन बुद्रुक इथे समोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. यामध्ये संपूर्ण जी जबाबदारी असणार आहे ती शासनावर असणार आहे असंही सांगण्यात आलं. प्रल्हाद पडागमोड हे उपोषणकर्ते आहेत आणि ते हे उपोषण करणार आहेत. मराठी 9 न्यूजसाठी हरिदास खाडे, दर्यापूर.
तालुका प्रतिनिधी हरदास बोकडे. आपल्या येथील सासन येथील बुजुर्ग येथील एका व्यक्तीवर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ते आपल्या मराठी नाईनशी मुलाखत देत आहेत. भाऊ, आपलं नाव काय?
अमोल प्रल्हादराव पडगामोड.
तुम्ही कशासाठी उपोषणाला बसत आहात?
सर, मी 7/10/2024ला माननीय निवासी तहसीलदार आणि माननीय गटविकास अधिकारी व पंचायत आपलं ग्राम सचिव यांना 24 तारखेला निवेदन दिलं आहे.
हां.
तरी त्यांनी माझ्या तक्रारीवर कोणतीही कारवाई केली नाही अजूनही.
हां, कोणत्याच प्रकारची नाही.
कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही आहे.
हां.
त्याकरिता मी आमरण उपोषणाला बसणार आहोत 26 तारखेला.
तुमचे उपोषणाचे मुद्दे काय आहेत?
माझे मुद्दे हे आहेत की दिलेल्या तक्रारीवर चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी.
हां.
ग्रामपंचायत सन 2007 ते 2014 चे नमुना 8ला खोडतोड करून सरकारी रस्ता खातेदार नावाने लावणाऱ्या ग्राम सचिवावर कारवाई करून निलंबित करण्यात यावं.
खोडतोड कोण केली?
खोडतोड सचिवानं केली असेल ना.
कोणचे सचिव होते त्यावेळेस?
त्यावेळेस आपल्याला माहिती नाही, 2007 ते 2014मध्ये कोणते सचिव होते ते काही आपल्याला माहिती नाही.
बरं.
हो.
म्हणजे खोडतोड करेल आहे नमुना 8वर?
हो, माझ्यापाशी प्रूफ आहे.
तुमच्या नमुना 8वर की इतर कोणाच्या नमुना 8वर?
खातेदाराच्या समोरच्या.
समोरच्या खातेदाराच्या नाव.
हो.
बरं, त्या खातेदाराचं नाव काय?
खातेदाराचं नाव आपलं शेषरावजी संपतराव कोरडे.
कोरडे. बरं, त्यांनी त्या याच्यावर खोडतोड करेल आहे.
हो.
त्यामुळे तुम्हाला त्या खोडतोडीमुळे तुमचे कामं विविध अडथळ्यात पडत आहे.
हो, त्यांनी सर रस्ता नावाने केलेला आहे.
पुरा रस्ता?
हो.
रस्ता.
हो.
न मग तुम्ही ग्रामपंचायतमधून आठ का नाही घेतला रस्त्याचा पटवाऱ्याकडून?
पटवाऱ्याकडून मी सर्व माहिती या सचिवाकडे सर्व तक्रार केली आहे, सचिवानं काहीच केलं नाही त्याच्यावर.
तरी तलाट्याकडून आठ घ्याला गाव नमुना 8. तो जर घेतला तर त्या नमुना 8मध्ये पूर्ण तुमची हकीकत येते.
हो.
हां.
ते आता सचिव घेणार ना.
हां.
हो. तिसरी मागणी आहे माझी, अमोल प्रभाकर कोरडे व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना संगमत करून सरकारी शेतीच्या रस्त्यावर ग्रामपंचायतीची कोणती परवानगी न घेता त्यांनी सरकारी रस्त्यावर अतिक्रमण केलं आहे.
हां. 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 हां.
आणि चौथी अट आहे माझी, स्वतःच्या पैशाने मी शेळकोटे बांधला आहे, त्याचे अनुदान मला मिळण्याबाबत.
काहून तुम्ही दर्यापूर पंचायत समितीला नवीन गटविकास अधिकारी तापे आहेत त्यांची मुलाखत घेतली का?
नाही.
त्यांना भेटले का?
नाही.
त्यांच्याशी तुमची चर्चाही नाही झाली?
नाही, चर्चा
तुम्ही तक्रार दिली त्या दिवसापासून तुम्हाला बोलावणे आले का?
नाही.
बरं. तरी नवीन गटविकास अधिकारी अजून तुमची अपेक्षा आहे की न्याय मिळेल म्हणून तुम्हाला?
हो, मला न्याय मिळेल, मला अपेक्षा आहे बा.
नाही समजा नाही मिळाला तर तुमचे उपोषण कधी आहे?
माझे उपोषण 26 तारखेला आहे. 25 तारखेपर्यंत मला न्याय मिळाला नाही तर मी 26 तारखेला 5 वाजता.
26 जानेवारीला?
नाही नाही, 26 डिसेंबरला.
या 26 डिसेंबरला?
हा, या 26 डिसेंबरला मी
हां, आमरण उपोषण करणार.
5 वाजतापासून आमरण उपोषण बसणार आहे.
कोण्या ठिकाणी करणार?
ग्रामपंचायतमध्ये.
ग्रामपंचायत कोण्या गाव?
सासन बुद्रुक.
सासन बुद्रुकची. सध्या तर ती ग्रामसेवक कोण आहेत?
ग्रामसेवक सध्या नागे आहेत तिथं.
नागे आहेत. बरं. मराठी 9 न्यूजसाठी दर्यापूर तालुका प्रतिनिधी हरदास भाऊ खाडे. या निवेदनाच्या प्रत कोणाकोणाला दिल्या?
मी माननीय तहसीलदार साहेब यांना दिली, गट विकास अधिकारी यांना दिली आणि सरपंच सचिव यांना पण दिली आणि बळवंतभाऊ वानखडे खासदार अमरावती लोकसभा यांना पण दिली, गजाननभाऊ लवटे आमदार दर्यापूर यांना पण दिली, ठाणदार येवला पोलीस स्टेशन यांना पण दिली आहे आणि संपादक साहेब यांना पण दिली आहे.
बरं, तुम्ही याच्यावर कोणाची प्रतिक्रिया आली का तुमच्याकडे?
नाही, अजून कोणती. मला आशा आहे की बा बळवंतभाऊ आणि गजानन लवटे हे माझ्या उपोषणाला काही ना काही करतील.
तुम्हाला आशा आहे?
आशा आहे मला.
बळवंत भाऊ काम करतात?
हो हो.
मराठी 9 न्यूजसाठी दर्यापूर तालुका प्रतिनिधी हरदास भाऊ खाडे.